नमस्कार मित्रांनो, पारू पुढील प्रोमोमध्ये अनुष्का म्हणते, आदित्य मला नाही माहिती त्या फोटोवर फुल्या कुणी मारल्या. आदित्य विचारतो, कसला फोटो, कसल्या फुल्या? आता अनुष्का घाबरते आणि पारूकडे बघायला लागते. आता कशी जिरवली म्हणून पारू तिला खुणवते. प्रीतम हात मारत म्हणतो, ये हुई ना बात. आदित्य म्हणतो, कसला फोटो अनुष्का आणि कसल्या फुल्या? अनुष्का म्हणते, मी असं म्हणाले का? अरे मी असं कसं बोलले? नाही नाही, माझ्या डोक्यात वेगळंच चालू होतं. हां, तू काय म्हणत होता आदित्य? किर्लोस्कर कंपनीमध्ये फ्रॉड केला तो कोण माणूस आहे? आदित्य बोलतो, कळेलच थोड्या वेळात. त्याचं नाव आई सगळ्यांसमोर आणणार. अनुष्का म्हणते, आदित्य मी तुझी बायको आहे ना, मला सांगायला काय हरकत? आदित्य म्हणतो, नाही अनुष्का, मी असं नाही सांगू शकत. तसं सांगितलं तर आईला राग येणार आणि सिक्रेट आहे असं नाही सांगू शकत. अनुष्का मनात म्हणते, मी याला बावळट समजत होते पण हा खूप हुशार निघाला आणि पारू हिने तर मला आदित्यसमोर मूर्ख ठरवलं. पारूला एवढं लाईटली घेऊन नाही चालणार आणि हे पण विसरता येणार नाही. तिच्यासोबत प्रीतम आहे. ह्या सगळ्यांनी मिळून दिशाला हकललं होतं आणि ते पण अगदी धक्के मारून. मी गळ्यात राहिले तर माझी पण अवस्था अशीच होणार. नाही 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 नाही, काहीतरी करायला पाहिजे. तो माणूस कोण आहे हे शोधायलाच पाहिजे. आता अनुष्का खूप सैरभैर होते. आदित्य म्हणतो, अनुष्का बरी आहेस ना तू? अनुष्का म्हणते हो आणि पारूकडे बघते. पारू आणि प्रीतम खुदूखुदू हसायला लागतात. आता अनुष्काचा चेहरा पडतो आणि ती निघून जाते. प्रीतम पारू भेटतात. प्रीतम म्हणतो, पारू तू कमाल आहेस हा, त्या अनुष्काची चांगलीच जिरवली. पारू म्हणते, मी काय बी वेगळं केलं नाही, त्यांचीच खिळी वापरली आणि त्यांच्यावरच उलटवली. आपण किती हुशार आहे याचा त्यांना लई गर्व झाला आहे आणि त्याच गर्वाचा आपण फायदा घ्यायचा आणि अनुष्का मॅडम आणि दिशा मॅडमचा खरा चेहरा दिव्यासमोर आणायचा. तो हरीश पण. प्रीतम म्हणतो, हरीशचं काय? पारू म्हणते काय नाही. प्रीतम म्हणतो, पारू खरं बोल, हरीश काय? पारू म्हणते, प्रीतम सर हरीश सरांवर पण लक्ष ठेवावं लागणार. प्रीतम म्हणतो, ओ अच्छा असं आहे का? आता सगळे किर्लोस्कर आणि पारू आईल्याच्या बेडरूममध्ये जमतात. आदित्य म्हणतो, पारू मला एक सांग, आईने जेव्हा तुला विचारलं पारू तू तयार आहेस ना, तू हो का म्हणाली? आता आईला स्माईल करते. पारू तिच्याकडे बघते. आईला उठते आणि पारूच्या तोंडावरून हात फिरवत म्हणते, कारण पारूला माझ्या मनातलं सगळं कळतं. पारू पुन्हा एकदा तू किर्लोस्करांसाठी धावून आलीस. आता श्रीकांत हो म्हणून मान हलवतो आणि सगळ्यांना पारूचं खूप कौतुक वाटतं. पण दामिनीचा मात्र खूप जळफळाट होत असतो आणि प्रियाला काय बोलावं तेच कळत नाही, कारण पारूविरुद्ध ती अनुष्काच्या बाजूने उभी असते. पण ह्या फॅमिलीमध्ये अनुष्का मात्र कुठेच नसते. तुम्हाला काय वाटतं, ही प्रिया जे वागते ती योग्य आहे की अयोग्य? हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.